माजी क्रिकेटपटू विनोद कांबळी मागील काही दिवसांपासून आजारी आहेत. आज चालताना त्रास होतोय, तसंच अनेक आजारांनीही कांबळी ग्रस्त आहे. याची दखल उपमुख्यमंत्री eknath Shinde यांनी घेतली असून कांबळीच्या प्रकृतीची चौकशी केली आहे. तसेच Dr. Shrikant Shinde फाउंडेशनच्या माध्यमातून पाच लाखांची मदत विनोद कांबळी यांना जाहीर करण्यात आली आहे. दरम्यान नवनियुक्त परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी विनोद कांबळी याची भेट घेत त्यास ख्रिसमसच्या शुभेच्छा दिल्या आहेत. विनोद कांबळी यास जेव्हा जेव्हा उपचाराची गरज पडेल त्यावेळेस गंगूबाई संभाजी शिंदे, इंदिराबाई बाबूराव सरनाईक आणि आकृती असे तीनही रुग्णालय कांबळी यांच्या वैद्यकीय सेवेसाठी मोफत उपलब्ध असतील, असं सरनाईक यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितलंय. तसंच वानर सेना संघटनेचे अध्यक्ष धनंजय सिंग यांच्यासोबत व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधत मंत्री सरनाईक यांनी मदतीबाबत चर्चा केली आहे. तर वानर सेना या संस्थेच्या माध्यमातून पंचवीस लाख रुपयांची मदत करण्यात आली आहे. श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीने पाच लाख असे एकूण तीस लाख रुपयांची मदत देण्यात आली असून ही रक्कम त्यांच्या पत्नीच्या खात्यात जमा होईल, असं Pratap Sarnaik यांनी स्पष्ट केलंय. विशेष म्हणजे नाताळाच्या दिवशी कांबळी यास आरोग्य मदत मिळाली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.